ओम शांती. आज आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, या संगमयुगावर प्रेमाचे सागर बाबा तुम्हाला प्रेमाचाच वारसा देतात, म्हणून तुम्ही सर्वांना प्रेम द्या, क्रोध करू नका. प्रश्न आहे, स्वतःच्या नोंदवहीतील नोंदी व्यवस्थित ठेवण्यासाठी बाबांनी तुम्हाला कोणती युक्ती सांगितली आहे? उत्तर आहे, प्रेमाचाच मार्ग बाबा तुम्हाला सांगतात. बाबा श्रीमत देतात की मुलांनो, प्रत्येकासोबत प्रेमाने रहा, कोणालाही दुःख देऊ नका, कर्मेंद्रियाद्वारे कोणतेही उलटे कर्म करू नका. नेहमी हे तपासा की माझ्यामध्ये कोणता आसुरी गुण तर नाही आहे, माझी स्थिती सतत बदलत तर नाही, मी काही गोष्टीमध्ये बिघडून तर जात नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपले वागणे देवता सारखे बनवायचे आहे. कोणतेही वाईट बोल मुखाने बोलायचे नाही. आपली नजर कधीही विकारी असता कामा नये. दोन, क्रोधाचे भूत खूप नुकसान करते. टाळी दोन हाताने वाजते, याकरिता एखाद्याने क्रोध केला तर त्याच्यापासून दूर जायचे आहे, त्याला प्रेमाने समजवायचे आहे. आजचे वरदान आहे त्याग, तपस्या आणि सेवाभाव या विधीद्वारे नेहमी सफलता स्वरूप बना. स्पष्टीकरण आहे, त्याग आणि तपस्याच सफलतेचा आधार आहे. त्यागाची भावना असणारेच खरे सेवाधारी बनू शकतात. त्यागानेच स्वतःचे आणि इतरांचे भाग्य बनते. तसेच दृढ संकल्प करणे हीच तपश्चर्या आहे. तर त्याग, तपस्या आणि सेवा भावनेने अनेक प्रकारचे हदचे भाव समाप्त होतात. संघटन शक्तिशाली बनते. एकाने सांगितले आणि दुसऱ्याने ऐकले. कधी तू मी, माझे तुझे येता कामा नये, तेव्हा सफलता स्वरूप निर्विघ्न बना. स्लोगन आहे, संकल्पाद्वारे सुद्धा कोणाला दुःख पोहोचता कामा नये. याला म्हणता येईल संपूर्ण अहिंसक. ओम शांती.